नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आम्ही घेऊन आलो आहे खूपच इनोव्हेटिव्ह आयडिया. 2 फीट rangoli बनवा, 3 फीट rangoli बनवा, मोठ्यातली मोठी शीट कुठून येते ते सांगा. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधत असताना ही एक नवीन आयडिया तुमच्यासमोर आज मी आणली आहे. चला तर बघूया काय आहे ही आयडिया. आज मी तुमच्यासमोर एक पूर्ण स्टार्ट टू एंड एक बॉर्डर रांगोळी आणलेली आहे. ही बॉर्डर रांगोळी मी कशावर केली, का केली, ही आयडिया कुठून आली, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमधून शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. खूप वेळा स्टेशनरी शॉपमध्ये येणं जाणं होत असतं आणि स्टेशनरी शॉपमध्ये अशा बऱ्याच गोष्टी विचारणा केल्या जातात की आपण मोठ्या शीटसाठी असं काय करू शकतो. स्टेशनरी दादांनी सांगितलं की कवर टाकणारे असे OHP शीटसारखे असे ट्रान्सपरंट मटेरियल येतात, ते सुद्धा तुम्ही ट्राय करून पहा. त्यांचा तो शब्द माझ्या कानी पडला आणि मी म्हणाले की येस, आपण असंच काहीतरी ट्राय करू. आणि इथे मी घेऊन आली आहे आपल्या शाळेच्या पुस्तकांना कवर टाकतो ना त्याचं रोलर. अगदी छोटासा पीस मी घेतला होता, दोन आपण बोलू शकतो की असे 2 रोलर होतील असे मिळतात त्या प्रकारे. आणि त्यावरनं मी काय केलं, एक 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 फ्लावरला स्टिक करून एक अशी रोलर पट्टी क्रिएट केली जी प्रिंटआउटने क्रिएट झाली आणि ती ह्या शीटवर मी ट्रेस करून घेतली आहे Camlin paint marker metal body पेनने. आता इथे तुम्ही पाहू शकता की ह्या ट्रेस करून झाल्यानंतर ही एक एक डिझाईन कंटिन्युटीमध्ये मी घेतली आणि खालच्या साईडने एक एक पॅच ड्रॉ झाल्यानंतर खालच्या साईडने मी त्याला border to border line to line cut करून घेतला आहे. आता हे सगळं मी दाखवलं का नाही, कारण काय होतं ना की पहिल्या काही इनोव्हेटिव्ह आयडियाज असतात, एक तर मला खात्री नव्हती की ते ट्रेस होईल की नाही, पण नंतर ट्रेस झालं, मी म्हटलं नाही चला सुरुवात करू, ही आयडिया नक्की वर्क करेल. आणि ती वर्क करते की नाही हे बघण्यासाठी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ तर बघावाच लागेल. सो चला इथे मी त्याच्यानंतर काय करून घेतलं, त्याच्याच तेवढ्याच मापाची, आता ही पहा, ही जी शीट असते ना कवर टाकायची, I think घराघरामध्ये प्रत्येक मुलाच्या एका ना एका नोटबुकला तरी ट्रान्सपरंट शीटचं कवर जातच आणि सगळ्यांना माहिती असेल की ते कवर शीट किती पातळ असतं ते. त्यामुळे त्या पातळ शीटला हँडल करणं खूप डिफिकल्ट होतं माझ्यासाठी. आणि त्यावर मी बॉर्डर डिझाईन ड्रॉ करणं ते तर अजूनच कठीण होतं. तरीही मी एक एक स्टेप की चला नाही होईल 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 करत पुढे पुढे सुरू केलं, पण बऱ्याच काही कठीण गोष्टी आल्या, बऱ्याच काही कॉम्प्लिकेशन्स आले, बट मी ते तुम्हाला शेअर करेन. आता काय झालं ना, शूट कसं करायची एवढी मोठी बॉर्डर डिझाईन, त्यामुळे फ्लोअरवरच सुरू केलं आणि आपलं जे मिश्रण होतं 70-30%चं अगदी थोडंसं फेविकॉल MR आणि अगदी त्याच्यात थोडंसं पाणी ॲड करून जे मिश्रण रेडी केलं ते मिश्रण मी ब्रशने इथे राऊंड ब्रशने लावून घेतलं आणि त्यानंतर आपली नेहमीची प्रोसेस सुरू केली. सिंगल लेअर टाकायचा होता मला याच्यावर, कारण ऑलरेडी ही शीट खूपच पातळ होती. डबल लेअर चं वेट मला नाही वाटत ही रांगोळी शीट घेईल आणि म्हणूनच ह्यावर पेंट मार्करने अगदी सिंगल बॉर्डर केल्यानंतर सिंगल लेअरचं रांगोळी टाकायचा माझा विचार मी सुरू केला. हळूहळू काम सुरू केलं, पण इथे तुम्ही पाहू शकता प्रॉब्लेम काय येतात माहिती आहे, जेव्हा आपण रांगोळी झटकायला घेतो तेव्हा रांगोळी झटकायला घेतल्यानंतर OHP sheet अगदीच जर स्ट्रेट नसेल तर झटकताना फार इश्यू येतात. ती पडते एका साईडला, वजनाने ती थोडीफार इकडे तिकडे स्लीप होते, त्यामुळे फार केअरफुली ती मला काळजीपूर्वक हाताळायला लागली. त्यानंतर मी त्याला ग्लू अप्लाय करून घ्यायचे, म्हणजे जे स्टेप बाय स्टेप आपण फॉलो करतो, एक एक कलर कंप्लीट करतो, ग्लू लावतो, मिश्रण लावतो, रांगोळी चिटकवून घेतो, झटकून घेतो, पेपरने प्रेस करून त्यावर रांगोळी दाब देतो आणि उरलेली रांगोळी आपण झटकून बाहेर काढतो. ती सगळी मेथड तुम्हाला इथे रिपीट करायची आहे तशीच्या तशीच. फक्त काय काय कॉम्प्लिकेशन्स येतात ते मी इथे तुम्हाला शेअर करणार आहे. म्हणजे पहा, तुम्ही जेव्हा झटकायला जाल तेव्हा तुम्हाला खूप हळू काळजीपूर्वक झटकायची आहे. इवन बघा, मध्ये मध्ये ग्लू लागताना ना तो ग्लू मध्ये मध्ये राहून जातो, तो सुद्धा व्यवस्थित आपल्याला लावायचा आहे. काळजी करू नका, एवढंच नाही तर अजून मी डिटेलमध्ये तुम्हाला यावर दाखवणार आहे. अगदी हा एक बेसिक प्रयोग मी करून बघितला आणि नंतर मला जेव्हा खात्री पटली की रांगोळी यावर स्टिक होतीये आणि आत्ता आहे अगदी व्यवस्थित असं प्रेझेंटेशन. पहा, इथे सुद्धा मी ते ग्लू लावून घेतलेलं आहे आणि त्या ग्लू लावल्यानंतर आपण मिश्रण लावल्यानंतर फेविकॉल तिथे चिटकवून घ्यायचा, म्हणजेच रांगोळी चिटकवून घ्यायची, ती झटकायची, उरलेली रांगोळी झटकून व्यवस्थित बाहेर काढायची. नंतर दुसऱ्या शेपमध्ये परत ते मिश्रण लावून परत रांगोळी स्टिक करायची. पण झटकताना मात्र तुम्हाला खूप काळजी करून घ्यावी लागेल. का माहिती आहे? कारण झटकताना ती शीट ऑलरेडी खूप पातळ असते आणि झटकताना ती उचलल्यानंतर ती डुलायला लागते अशी, त्यामुळे झटकताना फार काळजी घ्यायला लागेल तुम्हाला. ती टर्न होते बेसिकली, ती जिथे वेट तिचा जास्त होतो ना तिथे ती झुकते. बाकी काही असं वेगळा असा इफेक्ट मला जाणवला नाही आणि हा खूपच असा मस्त असा एक्सपेरिमेंट आहे मैत्रिणींनो.
जिथे जिथे तुम्हाला असं वाटतंय की एक सत बॉर्डर रांगोळी बनवायची आहे तिथे तिथे तुम्ही अशा प्रकारचे काही शीट वापरून नक्कीच रांगोळी बनवून ठेवू शकता आणि आपल्या कोणत्याही सणा उत्सवाला ही रांगोळी आपण वापरू शकतो. आता इथे पहा, इथे ना अजून एक गोष्ट मला शेअर करायची वाटेल. अगदीच मोठ्या मोठ्या रांगोळ्याच्या बेस किंवा खूप गोलाकार अशी बेस आपण ह्या रांगोळी शीटवर करू शकणार नाही, मला असं वाटतंय की का माहिती आहे, एक मिनटं, त्याचं कारण येतंय पुढे. आता पहा, पेपरने प्रेस तर करून घेऊ शकतो आपण, पण झटकताना काय इश्यू येतो ते मी तुम्हाला इथे दाखवू इच्छिते. आपण जेव्हा ती शीट उचलू तेव्हा त्याचं वेट जास्त नसल्यामुळे ती शीट अशी टर्न होते. हे पहा, काहीशी अशी अशी टर्न झाल्यानंतर ना तुम्ही ती झटकू शकणार रांगोळी आणि ना ती रांगोळी व्यवस्थित पडणार. त्यामुळे ह्याच्यावर तुम्ही असे छोटे छोटे बॉर्डर, छोटे छोटे पॅच आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टी आपण त्यावर करू शकतो. मोठी कोणतीही डिझाईन ही शीट घेणार नाही मैत्रिणींनो. आणि मला खूप आनंद होतो इथे हे सांगायला की बरं झालं मी खूपच छोटीशी अशी डिझाईन घेतली. ही डिझाईन यूट्यूबवर आणि रेडी रांगोळीमध्ये खूपच फेमस आहे. बरेच जण ही डिझाईन करून बघितलेली आहे, बऱ्याच जणांनी याचे रेफरन्स दाखवलेले आहेत. पण आपण ज्या वेगवेगळ्या मटेरियलवर ट्राय करतोय असं मला वाटत नाही की कोणी आत्तापर्यंत ट्राय केलं असेल. त्यामुळे खूपच इनोव्हेटिव्ह अशी आयडिया आहे. तुम्ही एकदा तरी ही आयडिया नक्कीच ट्राय करून पाहू शकता. आणि इवन माहिती आहे मी याच्यानंतर काय केलं, एक लेअर मारून झाल्यानंतर अगदी रात्रभर सुकायला ठेवलं. म्हणजे मला असं भीती होती की लगेच जर मी त्यावर काम करायला घेतलं तर ती प्लास्टिकची शीट फाटून जाईल किंवा ग्रीप घेणार नाही. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा मी बघितलं तेव्हा खूप व्यवस्थितरित्या ही डिझाईन सुकलेली होती आणि डिझाईन सुकलेली असल्यामुळे त्यावर बॉर्डर करायला फार इझी गेलं. आता इथे मी बघा पर्पजली मी असा फूल दाखवते ज्याची बॉर्डर इकडे तिकडे, म्हणजे त्याचं जे rangoli आहे ती इकडे तिकडे पसरली आहे. आणि ह्यामध्ये काय होतं, ॲक्रेलिक बॉर्डर करणं मला फार गरजेचं आहे. नुसत्या पेनाच्या बॉर्डरने मला राहून चालणार नाही. इथे मला ॲक्रेलिक कलरने बॉर्डर परत एकदा करावी लागली. का? कारण एकच, रांगोळी टाकताना कलर इकडे तिकडे स्प्रेड झाला म्हणून. आणि अगदी जवळून दाखवण्याचा एकमेव कारण म्हणजे तुम्हाला कळावं की नक्की या शीटची जी पातळ जी शीट आहे ती किती ट्रान्सपरंट आहे, खूपच पातळ असते. I think घराघरात सगळ्यांना माहिती असेल की पुस्तकाला कवर टाकण्याचं जी शीट मार्केटमध्ये मिळते ती किती पातळ असते. I think इथे मी टोटल सगळ्या सातीच्या साती फुलांना मी कवर टाकून घेतलेलं आहे आणि त्या सगळ्या कवरना म्हणजे सगळ्या फुलांना टोटल माझे या पूर्ण शीटमध्ये 1 2 3 4 7 असे फ्लावर्स बसलेले होते. आता तुम्हाला काय करायचं आहे, फ्लावर टू फ्लावर कट करून घ्यायचं आहे वरतून सुद्धा. फ्लावर टू फ्लावर कट करून झाल्यानंतर काहीशी अशी सुंदर डिझाईन आपल्याला मिळते.
तुम्हाला आमचा हा एक्सपेरिमेंट कसा वाटला? नवीन नवीन गोष्टी ज्या आम्ही तुमच्यासाठी आणतोय त्या कशा वाटतायत आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आणि तुम्हाला एक सांगू का, ही डिझाईन जेव्हा मी बॉर्डरवर ठेवली आणि बाहेर जेव्हा सजवली ना, ती खूपच सुंदर दिसत होती. पण आता तुम्हाला असं वाटेल की ही ठेवायची कशी, तर हे फूल एकमेकांवर फोल्ड होतात आणि एकमेकांवर फोल्ड आपण करून त्याला एका पेपरमध्ये रॅप करून ठेवू शकतो, पण त्याला व्यवस्थित आपण फोल्ड करून ठेवायला हवं. मला असं वाटतंय की तुम्ही नक्की अशा छोट्या छोट्या शीटवर छोटीशी डिझाईन ट्राय करू शकता आणि मला कळवा की ती डिझाईन कशी झाली. भेटूया अशाच नवीन नवीन आणि भन्नाट आयडियासह येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मैत्रिणींनो, रांगोळी बनवत राहा. धन्यवाद.